वादळातली पाखर आई बापा विना पोर, अशा या निराधारांना देई छाया बहीण ती थोर. जन्मभरी त्याग केला तिने स्वतःच्या सुखाचा, भावंडेच असती ठेवा जणू आनंदाचा. झेलत झळा त्या जगाच्या एकटीच ती राहिली, सांभाळिले पोरक्यांना दिली मायेची सावली, मायेची सावली.
परवा ना सलोनीचं सिटी हॉस्पिटलमध्ये अपॉइंटमेंट आहे नागपूरला. मी तर
आलं लक्षात, मी घेऊन जाईन तिला. हां,
काही नाही काय.
हेच म्हणजे
हेच काय, नीट बोल.
म्हणजे छिद्र पडलं तर ते काय आपोआप पडलं का?
जो मनुष्य स्वार्थाच्या बाबतीत अद्यापही पूर्णतः मृत झाला नाही तो लवकरच प्रलोभित होतो आणि अत्यंत साधारण व नगण्य गोष्टी त्याला पराजित करतात.
अगं हे तू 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 इथे ये, तू इथे ये का? मी आहे ना, मी आहे ना. शांत राहा, शांत राहा, मी आहे ना. रडू नको, रडू नको. मला पण भाऊ केलं तर नाही, नाही रड, नाही नाही रडायचं. मी आहे ना, मी आहे ना, मी आहे ना इथे. हा, घाबरू नको, अजिबात घाबरू नको. हा, घाबरू नको.
शांत राहा, शांत शांत हो. हा, शांत हो, मी आहे ना. हा, रडायचं नाही, ओके, रडायचं नाही. हो हो हो, मी आहे.
मला नाही वाटत याचा सुरेखावर फार प्रभाव पडेल. मला काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. जाऊ दे, रात्र खूप झाली, उद्या करू विचार.
काकी, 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 लवकर बाहेर ये.
अगं आले.
काकी, अगं हे काय, कोणी ठेवले एवढी लिंब?
का गं, काय झालं एवढं ओरडायला? लिंब.
अगं
सुरेखा, हे चांगलं नाही आपल्यासाठी. कोणीतरी आपल्या वाईटावर आहे बघ.
वाईटावर? अगं पण कोण असेल?
कोणतरी मांत्रिक.
मांत्रिकाने? अगं पण त्याने का केलं असेल हे? हे बघ काकी, मला या गोष्टींवर अजिबात विश्वास नाहीये. या गोष्टींनी माझ्यावर काही एक परिणाम होत नाही. उचल आणि फेक ते लिंब.
काय उपयोग नाही बाबा तुमचा. चला आता तुमचं लोणचंच घालते.
अरे केतन, तुझ्या मामांचे सारखे फोन येत आहेत.
कोण, श्रीकांत मामा?
नाही, प्रशांत मामा.
हो, प्रशांत मामा. काय म्हणतो?
अरे त्याच्या सासरकडल्या नात्यातले कोणी घोरपडे आहेत म्हणे.
घोरपडे? मग कुठले?
पुण्याचे.
पुण्याचे. अच्छा अच्छा. मग
कोण आहे माहिती आहेत?
कोण?
फार मोठी आसामी आहे,
पुढे?
बिल्डर आहेत म्हणे.
पुढे?
फार मोठा कारोबार आहे.
पुढे?
अरे काय पुढे पुढे, मी काय इथे पोथी वाचायला बसली आहे?
Sorry sorry, okay okay. हां, काय म्हणालीस तू? घोरपडे कन्स्ट्रक्शन कंपनी. अच्छा, पुढे?
त्यांची मुलगी आहे हर्षदा.
अच्छा, हर्षदा. काय तिचं काय
प्रशांत सांगत होता लाखात एक आहे.
असेल ना?
आ,
हां, हो असेल ना. <laughs>
ती दाखवायची होती मामाला तुला.
काय? माय गॉड, छे आई, प्लीज, सध्या माझ्या डोक्यात ना असले भलते सलते विचारही येत नाही आहेत.
म्हणजे लग्न हा काय भलता सलता विचार आहे का रे?
तसं नाही आई, पण अगं तुला माहिती आहे मी अजून माझ्या करिअरचाही विचार केला नाहीये, ग्रॅज्युएशनही अजून माझं पूर्ण झालं नाहीये.
अरे तू काय या ग्रॅज्युएशनवर अवलंबून आहेस की तुझ्या पुढे करिअरचा प्रश्न आहे? आणि आपलं हे वडिलोपार्जित बिझनेस फर्म कोणासाठी आहे? यांच्यानंतर उद्या तुलाच चालवायचं आहे ना ते. आणि तुझ्याशिवाय घरात दुसरा आहे कोण?
हो ते सगळं ठीक आहे, पण
मग
म्हणजे आई, मी जी मुलगी सिलेक्ट करणार आहे ना ती माझ्या चॉईसची असेल.
म्हणजे?
म्हणजे अजून त्याला वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
पण प्रशांतला मी काय सांगू?
हेच जे मी सांगितलं.
तसं सांगणं बरं दिसतं का केतन?
मग काय बरं वाटेल?
मामा तुझाच आहे ना, का कोणी परका आहे? मामाचा असा अपमान करायचा नसतो.
आई, मला सध्या या भानगडीत पडायचंच नाही.
अरे केतन, अशी स्थळं सारखी सारखी मिळत नसतात बरं का, असं एखादंच असतं आणि हे तर चालून आलंय.
खरं सांगू आई, कोणतं स्थळ चालून आलंय, कोणतं स्थळ किती मोठं आहे याला काही अर्थ नसतो, कारण कोणाच्या आशा आकांक्षा यापेक्षाही वेगळ्या असू शकतात.
पण मी प्रशांतला काय सांगू?
तू कशाला सांगतेस, मीच सांगतो ना मामाला. Don't worry.
काकी, सलोनी आली?
हो आली आहे, झोपली आहे.
थकली असेल ना खूप. आणि सुरेखा दी?
हा, ती पण झोपली आहे.
सायली आली असेल ना?
ती बाहेर गेली आहे.
काकी, घरच्या सगळ्या कामांचा बोजा तुमच्यावर येत असेल ना?
<laughs> अगं म्हणून काय झालं, मला करायलाच हवं ना, मी काकी ना तुमची.
काकी, आपण एक काम करूया, आपण कामवाले ठेवूया.
काय काय म्हणालीस? नाही नाही, अगं राहू दे ग, माझ्यासाठी एवढं काही करायची गरज नाही आहे.
नाही नाही, जस्ट अ मिनिट. हां, अगं माझी एक फ्रेंड आहे ना, तिने नवीन कामवाली ठेवली, सांगली सातारकडची आहे म्हणे, कामाची खूप गरज आहे तिला. हे हाय दिव्या. अगं तुझ्या घरी नवीन कामवाली आली ना, तिला उद्या माझ्याकडे कामाला पाठवून देशील. हो हो, तू जे ठरवलं तेच. तिला आठवणीने ॲड्रेस देशील. हां, चल thanks. काकी, कामवाली डन.
हा, <laughs> तू म्हणजे फार म्हणजे फारच काळजी घेतेस हा माझी. <laughs>
हॅलो, हां मामा,
काय ग, काय म्हणतेस?
मी मजेत,
आली का सलोनी? कशी आहे ती?
बरी आहे. काही नाही, जनरल चेकअपसाठी नेलं होतं तिला आणि थोडेफार मेडिसिन्स बदलायचे होते बस, बाकी काही नाही.
हां, तू कधीपासून जॉईन करतेस?
नाही, आहेत अजून 4-5 दिवस. मी म्हणते तेवढे दिवस आराम करीन.
नाही नाही, कर, आराम कर. तुला आरामाची खूप गरज आहे. त्यानिमित्ताने का होईना थोडा आराम मिळेल.
हो मामा, आता निमित्त व्हायचं ना तर कुठलंही होतं.
हां ठीक आहे, ठेव मग फोन.
ठीक आहे, ठेव.
Good evening sir.
हा, गुड इव्हनिंग. काय चाललंय सिया?
बस सर, कल की स्क्रिप्ट ही पढ़ रही थी.
अच्छा, व्हेरी गुड. अरे हा सिया, परसो यानी परवा फ्रायडेला आपण शूटिंगला निघतो आहे जयपूरला.
सर?
हा, सकाळी 8च्या फ्लाईट आहे. हा, आणि तुमच्या सगळ्यांच्या तिकीट मी माझ्या असिस्टंट कौस्तुभकडे सोडलेलं आहे.
ठीक है सर.
कल मैं नहीं हूँ. हाँ, कल के शेड्यूल के बाद वो तिकीट तुम्हें कौस्तुभ दे देगा और चंदू तुम्हें पूरा शेड्यूल समझा देगा जयपूर का.
हाँ सर.
आणि हो, तिथे 2 दिवसाचा शूटिंग आहे.
ठीक है सर.
आणि हो, एक गोष्ट सांगायचं राहून गेलं माझ्या.
काय सर?
अरे, तुझं नाव मी एका ठिकाणी ऍडसाठी सजेस्ट केलं आहे.
Thank you, thank you sir.
Pressure cooker का ऍड है. हाँ, मेरा दोस्त है रवी सक्सेना, हा तो तुला फोन करेल.
जी सर.
हा, आणि त्यांचं शूटिंग जो आहे ते पुढच्या आठवड्यात आहे. आणि पैशाचं बोलून घे, कमिशनचं ते काहीतरी 10% चार्ज करतील.
जी सर.
हा, ते पण पैशाचं पहिलं बोलून घे. हा.
Definitely sir.
और हाँ सिया, आज का डांस बहुत बढ़िया रहा तुम्हारा.
Thank you so much sir.
My pleasure. हा, <laughs> बाकी ठेव.
Okay okay sir.
Bye.
Yeah, bye.
Saloni, तुला माहिती आहे आज तू किती वेळ झोपलीस?
किती वेळ?
दिवसभर.
हा दीदी, मला कळलंच नाही रात्र कधी होती आणि दिवस कधी झाला.
हो. हम्म हम्म. प्रवासात माणूस खूप थकला ना की असाच झोपतो.
हो, पण दीदी मला की नाही आता खूप छान छान वाटतंय.
हम्म हम्म हम्म.
आणि तुला माहितीये दीदी, प्रवासामध्ये ना खूप मज्जा आली.
काय? हो, तुला माहितीये, मला पण सांगत होता गिरीश की तुम्ही प्रवासात खूप मज्जा मज्जा केलीत म्हणे ना. हम्म
दीदी तुला माहितीये त्यांनी की नाही मला खूप खूप गोष्टी सांगितल्या.
हम्म
हो, परीची, नंतर राजाची, राणीची, खूप मज्जा आली.
हम्म हम्म. Very good.
आणि दीदी तुला माहितीये रात्री ना खिडकीतून सगळं आकाश दिसत होतं. हो, आणि की नाही चांदण्या पण दिसत होत्या. मला असं वाटत होतं ना त्या चमचम चांदण्या अशा तोडून खेचून घ्याव्या.
बाबू, आपण चांदण्या की नाही तोडत नाही, आपण चांदण्या वेचतो. पण तुला माहितीये का, आपल्याला चांदण्या वेचता येत नाहीत.
का ग दीदी, त्या खूप लांब असतात?
खूप लांब असतात त्या.
ए दीदी, किती दिवस लागतील आपल्याला तिथे पोचायला?
सलोनी, अगं विश्वाचा अंत कोणाला माहितीये?
कदाचित मोजताही येणार नाही तितके दिवस किंवा वर्षही लागतील ते अंतापर्यंत पोचायला.
अंत
हो, अंत.
म्हणजे ग?
अंत म्हणजे शेवट.
ए पण काय ग दीदी?
हं.
ए दीदी, आकाशात जिथे चांदण्या नसतात, काळा काळा रंग दिसतो, तिथे काय असतं दीदी?
हं. हं. काही नाही, ती पोकळी असते.
पोकळी.
हं.
ए दीदी, त्या पोकळीत कोण राहतं मग?
कोणच नाही राहत.
का?
कारण की नाही तिथे हवाच नसते.
ए पण का ग? मला की नाही तिथे एक राक्षस दिसला.
राक्षस?
हो.
छे ग, तिथे कसा राक्षस येईल? आणि तोही तुला दिसला?
<laughs> तसं नाही दीदी, अगं राक्षस म्हणजे कोणता माहितीये?
कोणता?
अगं ढगांचा. <laughs>
हा. <laughs>
आणि तुला माहितीये दीदी, मी त्या चांदण्यांकडे बघत होती ना, तर की नाही मला एक पांढरा ढग दिसला.
हम्म. हो
हो, आणि त्याला की नाही अशी मोठी मोठी शिंग होती, मोठे मोठे कान पण होते आणि एवढे मोठे दात होते असे.
मग? हम्म. अरे बापरे,
मला बघून भीतीच वाटली.
मग
मग मी काय केलं माहितीये?
काय?
असे की नाही गच्च डोळे मिटून घेतले.
Good good. आता पटापटा खायचं आणि नंतर सगळं सांगायचं. ओके, सगळं संपवायचं.
ओके दीदी.
हम्म.
ही सलोनी असं काय बोलते? पोकळी, राक्षस. माणूस जसा विचार करतो त्याला तसंच दिसतं म्हणतात. मग ही राक्षस राक्षस काय म्हणते? कोणत्या राक्षसाचा विचार करते कोण जाणे? कोणत्या राक्षसाने पछाडलं हिला?
मायेची सावली.
हॅलो, आज पण एक खबर द्यायची बरं का?
कोण बोलतंय? हॅलो, कोण बोलतंय? हॅलो, कोण बोलतंय?
Wrong number. ही शारदा कुठे गेली कुणास ठाऊक.
Wrong number.
घरात कोणी आहे का? घरात कोणी आहे का? अहो घरात कोणी आहे का?
काय ग, कोण तू? डायरेक्ट घरात कशी आलीस?
म्या रंगूबाई ढवळीकर, रंगू म्हणतात मला. बरं मला सांगा, घरामध्ये किचन कुठे आहे? जरा घरातली भांडी घासून घेते की पटापट.
पटापट. काय ग, आली कोण, कुठली, काय आणि किचनच विचारायला लागलीस?
काकी, काकी किती कोण या?
या अक्काताई साहेब वाटतं, हा ना?
कशाला? आपण कोण?
अक्काताई साहेब, मी रंगूबाई ढवळीकर, कामवाली.
कामवाली?
वय.
अगं हो ग सुरेखा, ते काल सियाने फोन करून सांगितलं होतं ना तिच्या मैत्रिणीला कामवाली पाठवा म्हणून, तीच असेल ही.
वय वय, तीच मी, रंगूबाई ढवळीकर, कामवाली. दिव्याताई साहेबांनी पाठवलंय मला, सियाताई साहेबांनी सांगितलं होतं त्यासनी.
हो का?
होय.
हे बरं केलं नाही का, नाहीतर काकी सगळा लोट तुझ्यावरच येत होता. मोलकरीण आली तर बरं झालं.
अगं मी केलं असतं ग, पण आता ही आलीच आहे तर राहू दे.
ठीक आहे रंगूबाई, आजपासून तुमचं काम सुरू.
पाया पडते. हा.
अहो कशाला?
म्या ज्या घरात जाते त्या घरातल्या कारभारणीच्या पाया पडूनच कामाला सुरुवात करते.
असं आहे ना?
हो.
मग ह्यांच्या पाया पड. या आमच्या घरातल्या सगळ्यात मोठ्या व्यक्ती आहेत, आमच्या काकी आहेत त्या.
अक्काताई साहेब, तुम्ही किती मोठ्या मनाच्या आहात ना, त्यांच्या पण पाया पडते. हा.
हा बस बस.
ह्या कोण म्हणाल्या?
आमच्या काकी.
काकी. हा काकी, मला घरातलं समजा काम समजून सांगा आणि मग व्हा बाजूला.
काय?
चला की.
चल.
हा.
घोरपडे कोण आहे माहितीत का?
कोण?
बिल्डर आहेत, बिल्डर.
मग?
त्यांना एक मुलगी आहे.
पुढे?
तिला मला बघायला जायचं आहे.
तुमची गाडी तर एवढी सोलो चालत आली, जसं काय दाराला कान लावून काहीतरी ऐकायचंच होतं तुम्हासनी.
ए ए ए ए, मी कशाला काय ऐकू? आ?